इंग्रजी अक्षर गट 2 मधील ई हा स्वर घेऊन तयार झालेले शब्द आपण ह्या भागामध्ये पाहणार आहोत. तर आपण सुरुवात करूयात. आता सर्वात आधी मुलांचे जे इयत्ता पहिलीमध्ये वारंवार जे शब्द परिचयाचे झालेले आहेत ते पाहूयात. पहिल्यांदा पाहूयात M, M E N, M E N. बघा इथं एमचा उच्चार काय आहे इथं म, ईचा ए आणि एनचा न, म ए न, मेन. हे पद्धत हे तुम्ही मुलांना सांगायचं आहे मेन. मग मुलं आणखी पुढे सांगते ना बघा, ह्याचं जर तुम्ही दिलं आता पाठीमागे जे ॲ उच्चार असलेले शब्द आपण वाचले किंवा तयार केले लिहिले त्याच्यावरून मुलं आता हे शब्द अगदी पटपट पटपट वाचायला शिकणार आहेत. मेन, पेन, टेन अशा पद्धतीने हे शब्द तयार होत आहेत. पुढील शब्द आहे नीट आणि पेट. इथे सुद्धा बघा ई, ई हा स्वर घेऊन आणि ए हा उच्चार असलेले शब्द फक्त कसे घेतलेत आपण, शब्दांचे गट कसे केलेत, रायमिंग वर्डनुसार त्याचे गट केलेले आहेत. पुढील शब्द पाहूया. बघा पुढील तयार झालेले शब्द याच्यामध्ये देखील ई हा स्वरच आहे. ई हा स्वर दोन वेळा आलेला आहे. फक्त आपण काय केलेलं आहे या शब्दांमध्ये त्याच्या रायमिंग वर्डनुसार त्याचे गट केलेले आहेत. पहिला गट आहे नीड फीड, हा झाला पहिला रायमिंग वर्डचा गट. दुसरा बिन, टीन. या सर्व शब्दांचे अर्थ तुम्हाला डिक्शनरीमध्ये सापडतील आणि जर समजा याचे अर्थ डिक्शनरीमध्ये नाही सापडले तर आपल्या गुगल बाबांना विचारायचं. मोबाईल घ्यायचा सरांचा, मॅडमचा, मम्मीचा, पप्पांचा मोबाईल घ्यायचा, गुगलवरती सर्च करायचं. गुगलवरती ह्या सर्व शब्दांचे अर्थ तुम्हाला मिळून जातील. आणि मी सांगितले त्या पद्धतीनंच ई हा स्वर घेऊन जे शब्द तयार झाले ते शब्द सुद्धा कोणत्या पद्धतीने जायचे, आधी हे चार शब्द, हे चार शब्द वाचन, लेखन, त्याचा अर्थ शोधायचं, त्याच्यानंतरच हे दोन शब्द, त्याच्यानंतर हे, त्याच्यानंतर हे, असं टप्प्याटप्प्यानेच जावा. एकदम जर मुलांच्या डोक्यात सगळे शब्द दिले तर भेळ मिसळ काला सगळं काही डोक्यात होऊ शकतं आणि मुलांना काहीही कळणार नाही. अगदी तुम्हाला एका अक्षरगटाला, अक्षरगट 2ला 2 महिने जाऊ देत चालेल, पण अक्षरगट 2 परफेक्ट आल्याशिवाय तुम्ही अक्षरगट 3 कडे जाऊ नका. आणि अक्षरगट 2 शब्द, त्याचे अर्थ हे आणि त्याचं वाचन हे येईल तेव्हाच तुम्ही स्टेप बाय स्टेप पुढे जावा. आता पुढचा शब्द आहे pit, dip, P fit, me meet. ईचे आणखी शब्द तयार होत आहेत ते पाहूया. गट केलेला आहे आपण B bin, mean win, T team, P पीस. इथं आपण काय केलेलं आहे बघा, इथं ह्याला पण फीला इथं फक्त फी हा शब्द आहे, पुढे टी जोडला की फी ट, म्हणजे ह्या फीचा आणि ह्या फीचा उच्चार सेम आहे, फक्त पुढे काय जोडलं? टी जोडला, म्हणून त्याचा उच्चार झाला फीट. ह्या मीचा आणि ह्या मीचा उच्चार सेम आहे, पुढे फक्त ई टी जोडलं मीट. ह्या बीचा आणि ह्या बीचा उच्चार सेम आहे, पुढे एन जोडलं झालं बिन. हे मीन बिन हे सुद्धा रायमिंग वर्ड आहेत. म्हणजे हे तयार झालेले शब्द मी पुन्हा सांगते की रायमिंग वर्ड नुसारच का घ्यायचे, मुलांना वाचायला सोपे जातात, लक्षात राहायला सोपे जातात. आणि सांगितल्याप्रमाणे याचे अर्थ देखील घ्या. हे बघा इथं देखील टी टीच आहे, फक्त पुढे एम जोडल्यामुळे ह्याचा उच्चार काय झाला, हा टी आणि हा टीम. त्याच पद्धतीनं हा पी आहे, इथं पण पी ए पी, फक्त पुढे सी जोडलं मग पीस. मी सीचा बघा इथं दिलेला आहे, सीचा उच्चार काय आहे, एक तर क किंवा स, मग इथं ह्या सीचा उच्चार आलेला आहे बघा स, पीस. आता राहिलेले थोडे शब्द आहेत ते देखील आपण पाहूया. पुढील शब्द आहेत बेंड, फेंड. इथं बघा ह्याचा शेवट म्हणजे रायमिंग वर्डच आहेत, त्याचा शेवट सेम आहे, एंड एंड, फक्त इकडे बी जोडल्यानंतर बेंड आणि एफ जोडल्यानंतर फेंड. त्यानंतर एट आणि डेट, हा एट आणि हा एट, उच्चार एट आणि एटचा सेमच आहे, फक्त इथं अलीकडे टी जोडलं, डीचा उच्चार ड, डेट असा शब्द होतोय. हा इट आणि हा बीट, हे इट आणि हे इट, उच्चार इट आणि इट सेमच आहे, इकडे बी जोडल्यानंतर इट आणि बीट झालं. त्यानंतर फेस, मेस ह्या पद्धतीनेच हे शब्द देखील आहेत. आणि कॅम्प आणि डॅम या सर्व शब्दांचे अर्थ तुम्हाला डिक्शनरीमध्ये आणि सापडून जातील, ज्याचे सापडत नाहीत त्याचे गुगलवरती देखील सापडतील. आता राहिलेले थोडे शब्द आहेत ते देखील पाहूयात. आणि हे शब्द झाल्यानंतर अक्षरगट 1 व 2 मध्ये जास्ती वाक्य नाही तयार होत आहेत, थोडीफार होत आहेत, ती पण वाक्य आपण शब्द झाल्यानंतर पाहूया. ते शब्द आहेत बँड आणि कॅन्ड, अँड अँड, त्याला फक्त बी आणि सी जोडलेलं आहे. इथं पाठीमागं आपण जेव्हा एचे शब्द तयार झाले तिथं अँड हा शब्द केलेला होता, तो अँड तिथं लिहा, किंवा इथं जरी अँड शब्द लिहिला असा या पद्धतीनं तर मग तुम्हाला आणखी सोपं जाईल. अँड, बँड आणि कॅन्ड. त्यानंतर बेड आणि डेड. आता इथं लास्टला फक्त डी डी हे सेम आहे, परंतु उच्चार बऱ्यापैकी सेम होत आहेत, म्हणून बेड आणि डेड ह्या शब्दांची मी जोडी लावलेली आहे. त्यानंतर इथं टेम, नेम, केम, बिकेम आणि डेम, AME AME M M M, फक्त त्याला अलीकडे अक्षरं लावलेली आहेत टी एन सी, इथं बी ई आणि डी. आता हे जे तीन शब्द आहेत राहिलेले ह्याला कोणताही रायमिंग, ह्याला रायमिंग वर्ड भरपूर आहेत, परंतु आपल्या अक्षरगट 1 व 2 मधील अक्षरं वापरून इतर रायमिंग वर्ड ह्याला तयार होत नाहीयेत, म्हणून हे शब्द इथं मी सेपरेट लिहिलेले आहेत. मेड, डान्स आणि मॅडम.
हे एवढे शब्द पाठीमागच्या भाग 1 मधील आणि भाग 2 मधील हे एवढे शब्द अक्षरगट 2 चे तयार होत आहेत. तुमच्या माहितीनुसार जर तुम्हाला आणखी एक्स्ट्रा शब्द सापडले तर तुम्ही मला कमेंटमध्ये माझ्यासोबत शेअर करा. ते देखील शब्द मी माझ्या विद्यार्थ्यांचे घेईल, विद्यार्थ्यांसोबत शेअर करील. आता ह्या सर्व शब्दांवरून वाक्य जी की आपण अक्षरगट 1 मध्ये तयार केली दिस इजची आणि आय लाईकची, यामधील देखील शब्द शोधून this is आणि आय लाईकची वाक्य आपण तयार करणार आहोत, ती करूयात. आणि याच्यामध्ये आणखी एका वाक्याचं ॲडिशन होते कॅनचं. याच्यामध्ये कॅन शब्द येतो, परंतु I can dance आणि I can eat एवढी दोनच वाक्य कॅनवरून तयार होत आहेत. अक्षरगट 3 मध्ये कॅनवरून प्रचंड वाक्य तयार होत आहेत, त्यामुळे अक्षरगट 2 मध्ये आपण फक्त this is आणि आय लाईकची वाक्य तयार करणार आहोत. तोपर्यंत तुम्ही ह्या सर्व शब्दांचा सराव करा. वाक्य देखील आपण पाहूया.